स्थानिक स्वराज्य संस्था सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस जाहीर होताच सर्वच पक्षांनी प्रचार युद्ध पेटवले असून माथेरान नगरपालिका निवडणुकीत भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि आर पी आय यांनी महायुतीच्या रूपाने एकसंघ शक्ती प्रदर्शनाला सुरुवात केली आहे. या पार्श्वभूमीवर मंगळवारी माथेरानमधील श्रीराम चौकात महायुतीची भव्य जाहीर सभा अत्यंत उत्साहात पार पडली. पर्यटन मंत्री शंभूराज देसाई, मावळचे खासदार श्रीरंग बारणे, पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, स्थानिक आमदार महेंद्र थोरवे, भाजप जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांच्यासह महायुतीचे प्रमुख नेते व्यासपीठावर उपस्थित होते. माथेरानमध्ये होत असलेल्या या पहिल्या मोठ्या राजकीय सभेला महायुतीच्या कार्यकर्त्यांसह स्थानिक नागरिकांचा उसळता प्रतिसाद मिळत श्रीराम चौक फुलून गेला होता. दुपारपासूनच कार्यकर्त्यांची मोठी गर्दी श्रीराम चौकात पाहायला मिळाली होती. महायुतीचे सर्व वीस उमेदवार तसेच नगराध्यक्षपदाचे उमेदवार चंद्रकांत चौधरी यांना विक्रमी मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन सभेतून करण्यात आले. पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांनी आपल्या भाषणात माथेरान हे देशातील अनोखे आणि सुंदर पर्यटन स्थळ असल्याचे सांगत येथील पर्यटन वाढीसाठी लागेल तेवढा निधी शासनाकडून उपलब्ध करून दिला जाईल, विकास कामांना गती देण्यासाठी सर्व प्रयत्न केले जातील असे आश्वासन दिले. खासदार श्रीरंग बारणे यांनी माथेरानच्या मिनी ट्रेनचा मुद्दा उपस्थित करत मिनी ट्रेन बंद पडू नये यासाठी दिल्लीमध्ये बसून सातत्याने पाठपुरावा केला, निधी कमी पडू दिला नाही. पुढील काळातही हा वारसा जपण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत असे सांगत नागरिकांचा विश्वास दृढ केला. पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी माथेरान पर्यटन स्थळाला रायगडचे वैभव संबोधत येथील पर्यायी रस्त्याचा प्रश्न सोडवण्यासाठी मी सदैव माथेरानवासियांच्या पाठीशी आहे. फ्युनिक्युलर रेल्वे प्रकल्प आणि रोपवे प्रकल्पाला गती देण्यासाठी केंद्र सरकार स्तरावर ठोस पुरावा केला जाईल असे जाहीर आश्वासन दिले. स्थानिक आमदार महेंद्र थोरवे यांनी माथेरानमधील पार्किंगची समस्या गांभीर्याने घेतल्याचे सांगून M P ninety three plot नगरपालिकेकडे हस्तांतरित करण्यासाठी आवश्यक प्रक्रिया वेगाने सुरू असून नागरिकांना दिलासा मिळेल असे स्पष्ट केले. सभेत उपस्थित सर्व नेत्यांनी एकमुखाने महायुतीला प्रचंड बहुमत देऊन माथेरान नगरपालिकेवर पुन्हा भगवा झेंडा फडकवण्याचे आवाहन केले. माथेरानमधील या जाहीर सभेतून महायुतीने आपली संघटन शक्ती, विकास निश्चय आणि मतदारांवरील विश्वास अधोरेखित केला असून आगामी निवडणुकीसाठी महायुतीचा प्रचार एकदम जोमात सुरू असल्याचे या शक्ती प्रदर्शनातून स्पष्ट झाले.
आणि म्हणूनच साहेब, आम्ही या ठिकाणी चंद्रकांतजी चौधरी यांच्या रूपाने आम्ही या ठिकाणी नगराध्यक्षाचे उमेदवार म्हणून आपल्या समोर दिलेले आहेत. चंद्रकांतजी चौधरी आणि त्यांच्याबरोबर असणारे पॅनलचे शिवसेना, भारतीय जनता पार्टी, आरपीआयचे सर्वच्या सर्व वीस उमेदवार आम्ही एकत्रपणे या ठिकाणी या निवडणुकीला सामोरं जात असताना प्रशांतजी ठाकूर यांचं फार मोठं योगदान ही अलायन्स एकत्रपणे करताना ही हिंदुत्वाच्या विचारांची असणारी पारंपरिक आमची युती आहे आणि ही युती आम्ही पुढे घेऊन जाण्याचं काम या मतदारसंघामध्ये एकत्रपणे कर्जत असेल, खोपोली असेल, माथेरान असेल, या तिन्ही नगरपालिकांमध्ये एकत्रपणे त्या ठिकाणी युती करून जाण्याचं काम त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आणि म्हणून सातत्याने प्रशांतजी ठाकूर यांचं फार मोठं योगदान आणि आमचे कोळी साहेब यांनी सुद्धा फार मोठं योगदान या ठिकाणी आम्हाला सगळ्यांनी आघाडी या युतीच्या माध्यमातून त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि साहेब या ठिकाणी आज हे नगराध्यक्षाचे उमेदवार आणि सर्व आपले पॅनलचे उमेदवार हे साहेब अतिशय चांगल्या पद्धतीचं काम, हे सगळे युवा तरुण चेहरे आहेत साहेब आणि सगळे सुशिक्षित असणार आहेत. आणि या सगळ्यांना सगळ्यांना साहेब अतिशय चांगल्या पद्धतीचा या माथेरानचा असणारा यांचा अभ्यास किंवा माथेरानबद्दल असणारी जाण जाण असणारा एक एक कार्यकर्ता या ठिकाणी आम्ही भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या माध्यमातून या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये उभे केले आहेत. आणि मला पूर्णपणे आत्मविश्वास आहे, ज्या पद्धतीने आजची ही राम चौकातली सभा या ठिकाणी आपण पाहताय की या सभेच्या माध्यमातून या ठिकाणी सांगतो की आजच भारतीय जनता पार्टी शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी महायुतीचा भगवा चंद्रकांत चौधरींच्या रूपाने फडकला असं या ठिकाणी आपण सांगतो. चंद्रकांत चौधरी एक असं नेतृत्व या ठिकाणी उभं राहिलेलं आहे की चंद्रकांत चौधरी यांनी आतापर्यंत आपण जर पाहिलं की ज्या पद्धतीने आपण या ठिकाणी चौधरी परिवारांचा योगदान जर आपण एकत्रपणे या ठिकाणी पाहिलं तर फार मोठं योगदान या चौधरी परिवारांनी या माथेरानकरांसाठी या ठिकाणी दिलेलं आहे. आणि म्हणून आज चंद्रकांत चौधरी हा गोरगरिबांना मदत करणारा नेतृत्व आहे, गोरगरिबांची सेवा करणारा मदत, उपाशी जे असतील त्यांना अन्न देणारा हा नेतृत्व आहे, हा दाता आहे. तुम्ही जर पाहिलं तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे, कोविड पासून जी जी संकट माथेरानमध्ये आली त्या त्या ठिकाणी चंद्रकांत चौधरी हा प्रामाणिकपणे त्या ठिकाणी उभा राहिलेले, मनोज खेडकर हे दोन्ही माझे वीर अतिशय प्रामाणिकपणे या ठिकाणी माथेरानकरांना न्याय देण्यासाठी सातत्याने उभे राहिले. आणि म्हणून या दोघांना एकत्रपणे येऊन एकालाच कोणाला तरी उमेदवार त्या ठिकाणी देऊ शकतो. आणि माझा सहकारी मित्र मनोजजी खेडकर यांनी फार मोठं मन मन या ठिकाणी दाखवलं आणि माथेरानचा विकास केला पाहिजे यासाठी दोन पावलं मागे येण्याचं काम मनोजजी खेडकरांनी दाखवलं या ठिकाणी. आणि चंद्रकांत चौधरी यांना या ठिकाणी नगराध्यक्षाची उमेदवारी आपण या ठिकाणी दिली आणि चंद्रकांत चौधरींच्या रूपाने गोरगरिबांचा दाता असणारं नेतृत्व आपल्याला लाभलं. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी कल्पना आहे की अतिशय प्रामाणिक कार्यकर्ता शहर प्रमुख म्हणून काम करत होता, परंतु आज नगराध्यक्षाचा उमेदवार म्हणून जबाबदारी दिली आणि त्यानंतर शहर प्रमुखची जबाबदारी मी या ठिकाणी मनोजजी खेडकर यांच्यावर सोपवली आणि मनोजजी खेडकरांच्या माध्यमातून विजयाचा भगवा या ठिकाणी शिवसेना भारतीय जनता पार्टीचा फडकेल, यात कोणत्याही प्रकारची शंका आमच्या मनामध्ये नाही. एका सुभाषितामध्ये असं म्हटलंय की शतेषु जायते शिव सहस्रेषु पंडित वक्ता दश सहस्रेषु दाता भवती वानवा. शंभरात एखादा शूर असतो, हजारात एखादा पंडित असतो, परंतु तुम्हाला मार्गदर्शन करणारे व्यक्ती दहा हजारात मिळत असतात, पण दाता भवती वानवा, दाते मिळत नाही. आणि म्हणून माथेरानकरांसाठी चंद्रकांत चौधरींच्या रूपाने दातृत्व आणि नेतृत्व असताना आपण नगराध्यक्ष या ठिकाणी देत आहोत आणि याला तुम्ही सगळ्यांनी प्रचंड बहुमताने या ठिकाणी विजय. संपूर्ण पॅनल एकही सीट या ठिकाणी शिवसेना भारतीय जनता पार्टी.
जाता कामा नये. कार्यकर्त्यांची प्रत्येकाची जबाबदारी, एक एक मत आपल्यासाठी महत्वाचं आहे. ज्या पद्धतीची गद्दारी या ठिकाणी शिवसेनेत राहून त्या ठिकाणी झालेली होती, आज हे दोन्ही भोके एकत्रपणे बकासूर त्या ठिकाणी आलेले आहेत. हे भ्रष्टाचारांनी माजलेले बकासूर आहेत. त्यांना कोणत्याही प्रकारचं मत त्या ठिकाणी माथेरानकरांनी देऊ नका. माथेरानकरांना मत तुम्हाला द्यायचं आहे तर माथेराननी डेव्हलपमेंटला मत दिलं पाहिजे, माथेरानच्या विकासाला मत द्या, माथेरानच्या भविष्याला मत द्या. आणि यासाठीच आज मी तुम्हाला या ठिकाणी सांगायला आलेलो आहे. माथेरानचं जे आपण स्वप्न साऱ्यांनी पाहिलेलं आहे ते पूर्ण करायचं असेल तर आपल्याला एकत्रपणे येऊन त्या ठिकाणी हा विजय आपल्याला साजरा करायचा आहे.
खरं तर आपली साडेबारा वाजताची सभा, तिला काहीसा वेळ झालाय. मंत्री महोदयांना पुढेही काही कार्यक्रमांना जायचं आहे, त्यामुळे अधिक या ठिकाणी बोलण्यापेक्षा या मत या माथेरानच्या विकासासाठी कटिबद्ध झालेला अशा पद्धतीची महायुती, या महायुतीला येणाऱ्या दोन तारखेला जनमताचा कौल कसा मिळेल यासाठी म्हणून आज आपण या ठिकाणी जमलोय. खरं तर देसाई साहेब, आज या ठिकाणी योगायोग असा आहे की आज आपण माथेरानमध्ये या ठिकाणी या भगव्या विचाराची लोक एकत्र झालेला आहात आणि आजच अयोध्येमध्ये त्या ठिकाणी यांच्या शुभ हस्ते राम मंदिरावरची ध्वजपताका ही उभारली गेली. आज पंचमी आहे, मार्गशीर्ष महिन्यातली पंचमी. हा शुभयोग असा आहे की आजच्या दिवशी प्रभू श्रीराम आणि माता सीतेचा विवाह झाला होता आणि हा योग धरून ती ध्वजपताका त्या ठिकाणी उभारली गेली. आणि ज्या माथेरानमध्ये प्रचारासाठी आम्ही सारेजण एकत्रित झालोय, या माथेरानच्या विकासासाठी सगळ्यात जास्त योगदान जर कोणाचं लाभू शकतं तर ते पर्यटन खात्याचं, कारण पर्यटन हे माथेरानचा आत्मा आहे. त्या पर्यटन खात्याचे मंत्री आज माथेरानमध्ये आले. हा एक शुभयोग, हा शुभ संकेत या माथेरानसाठी आहे. आणि त्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखालचं केंद्रातलं सरकार, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत, सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत, यांच्या नेतृत्वाखालचं राज्याचं सरकार हे एक दिलानं या ठिकाणी आमदार महेंद्रसिंह थोरवे यांच्या पाठीमागं उभं राहणार आहे याची ग्वाही द्यायला आपण आज या ठिकाणी आलेला आहात. यासाठी मी आपलं.